स्वाती किरण गुरव. लहान मुलांना बाजूला करा. कृती संदेश.
हॅलो.
सलखा गुरव. सलाखा गुरव.
चालला.
नम्रता तोरसकर.
दीपक भोपकर, मुंबई मंडळाचे अध्यक्ष, यांनी या ठिकाणी उपस्थित राहून या स्पर्धेचं नियोजन करायचं आहे. दीपक, या ठिकाणी आपण पहिली स्पर्धा महाराज मोरे यांचे कीर्तन या ठिकाणी ठेवलेले आहे, तरी सर्वांनी याचा लाभ घ्यायचा आहे.
ना.
त्याचप्रमाणे रात्र कांबळे विरुद्ध व अरुण गाडी यांचा डबलबारीचा सर्व भाविकांनी नोंद घ्यायची आहे, कारण इतरत्र कुठेही टाकू नका, कचरा होणार आहे. आपलं मंदिर परिसर स्वच्छ ठेवणं आपलंच काम आहे. तरी
टायमिंग लागोपाठ कार्यक्रमाचा तो.
बाळकृष्ण गोकुळ गवारी एकशे एक रुपये. रिंकू सृष्टी आंबेकर कासे परशुराम पांडुरंग काष्टे दोनशे नऊ रुपये. महेश सहदेव घाटे एकशे एकावन्न रुपये. उर्मिला उदय तांबे महाळुंगे एकशे एकावन्न रुपये. प्रसाद प्रकाश प्रभू पाचशे एक रुपये. नावानंतर वाचतो. आता या ठिकाणी तीन वाजताना आपण महिलांसाठी पाचशे एक रुपये. शार्वी गवारकर एकशे बावन्न रुपये. अजित काशीनाथ कळवडेकर पाचशे रुपये. संजय तुकाराम नाथकर एकशे पंचावन्न रुपये. जयश्री सीताराम मालवणकर एकशे एक रुपये. दिव्या दिनवार रुपये. दत्ताराम सखाराम गुरव पाचशे बावन्न रुपये. स्वप्नील सुहास तोरसकर दोनशे एक रुपये. मुकेश नरेंद्र यादव मुंबई पाचशे एक रुपये. योगेश गिरीश पवार गवारी एकशे एक रुपये. अरुण उभे असणार आहात. ज्यावेळी मी मळ्यात म्हणेल त्यावेळी या लाईनच्या पुढे यायचं आहे डायरेक्ट. या स्पर्धेसाठी परीक्षक म्हणून दीपक धुपकर मुंबई मंडळाचे अध्यक्ष आणि विनोद गुरव यांना मी विनंती करेन या स्पर्धेचा तुम्हाला प्रश्न करण्यात येईल त्यावेळी ताबडतोब ऍक्शन व्हायला पाहिजे. भले तुम्ही उडी मारा किंवा पाय टाका चालेल. ऐका स्पर्धकांना लक्ष द्या इकडे. निर्णय राहील.
दोन्ही पाय एकसाथ उचलून टाकायचे आहेत. एक, दोन, दोन, तीन, मळ्यात. एक, दोन, मळ्यात. दोन, मळ्यात. एक, दोन, तळ्यात. तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात.
तळ्यात.
दोन स्पर्धक बाद झालेले आहेत.
नाव सांगा, नाव सांगा.
हॅलो. तळ्यात मळ्यात तळ्यात. लेट चालणार नाहीये, लेट चालणार नाही.
एक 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 लक्षात द्या, लेट चालणार नाही. तुम्ही दोघं पण लेट खेळलेलात, आता नेक्स्ट टाइमला चालणार नाही. एक साथी उड्या यायला पाहिजेत, नाही तर बाद होणार. चला बोला.
मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. परीक्षकांनी लक्ष.
संजना नातकर यांना तीन प्रश्न विचारले जातील. बरोबर उत्तर मिळाला त्यांना बक्षीस दिलं जाईल.
शिवाजी महाराजांच्या धाकल्या पुत्राचं नाव काय?
संभाजी.
चूक.
चुकीचं उत्तर आहे. आता मी विचारतोय.
सूर्यप्रकाशात एकूण किती रंग असतात? बरोबर. जरा जोरात टाळ्या मारा.
बरोबर उत्तर. वा वा.
एक प्रश्नाचं उत्तर बरोबर आलेलं आहे.
ए टाळ्या वाजून त्यांचं.
आपल्या नाथ गावामध्ये किती मंदिर आहे?
सहा.
बरोबर. जरा जोरात टाळ्या मारा.
ए जोरात टाळ्या वाजवा सर्व. त्यांचं स्वागत करणार आहेत. तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. खूप छान खेळत आहेत.
हॅलो.
सहा स्पर्धक स्पर्धक राहिले त्याच्यामध्ये.
प्रेक्षकांसाठी एक प्रश्न आहे. जिल्हा परिषदेच्या प्रशासनाचा मुख्य कोण?
मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात. तुम्ही लेट करता, त्याबरोबरच यायला पाहिजे. मळ्यात बरोबर बाहेर बाहेर.
नम्रता तोरसकर.
श्रुती तोरसकर हिला बक्षीस देण्यात येत आहे.
विद्या घाडी, विद्या घाडी, विद्या घाडी.
व्हिडिओ गेले.
तळ्यात मळ्यात तळ्यात पाची एक साथ काय तुम्ही चमत्कार केलाय.
Line line line.
थांबा थांबा, नाव काय?
एकदम डायरेक्ट हॅट्रिक केलेले आहेत.
डायरेक्ट गेमच संपवून टाकला.
फक्त दोन किती स्पर्धा.
निळ्या निळ्या आभाळात चमचमते तारे, नाव घेते प्रिया, लक्ष द्या सारे. अत्रावली पत्रावली पत्रावलीवर भात, भातावर वरण, वरणावर तूप, तुपासारखा रूप, रूपासारखा असेल आमचा जोडा. ल- कमलेश रावांचं नाव घेते, आता तरी आमची वाट सोडा. मंगळसूत्राच्या दोन वाट्या सासर आणि माहेर, कमलेश रावांचं नाव घेते, सौभाग्याचं आहे.
टाळ्या वाजवा.
गुलाबाचे फूल ताजे दिसते, कमलेश रावांचे नाव घेते, सौभाग्य माझे. ठेंगण्या ठेंगण्या भिंती तिथे कृष्णाच्या मूर्ती, कमलेश रावाचे नाव घेते, पैठणी खेळाच्या दिवशी.
वा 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 वा
पैठणी अं, पैठणीवर शोभते नक्षीदार मोराची जोडी, कमलेशरावांचे नाव, कमलेशरावांमुळे आली सौभाग्याला जोड गोडी.
वा वा वा, टाळ्या वाजवा, किती छान.
जरा जोरात टाळ्या मारा, बक्षीस मिळालंय.
पुण्याचा नाश जैतापूर लवंग त्र्यंबकाची ऋषी ऋषिगिरी धर्म काशी बावीसाला एकादशी पाच पांडवांच्या किती भेट गणपत भटामध्ये पूजेला वावतो सोन्याचा बेट.
वा वा, टाळ्या तरी वाजवा तुम्ही नाव. हा चला, तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात.
एक स्पर्धक पास झालाय, जरा जोरात टाळ्या मारा,
माझे घर घरात माझ्या खोली खोली माझ्या टेबल टेबलावर माझा हात जे घरी चला. भातावर तू तुपासारखे रूप रूपासारखे जोडा. चंद्रभागेला ठेवला विडा. उठा उठा गणपत बाप्पांनो, चल जाऊ पंढरपुरा.
जरा जोरात टाळ्या मारा.
गर्व नसावा रूपाचा, मोह नसावा पैशाचा, किरणरावांचा संसार करीन मी सुखाचा.
अरे वा वा
आबुलीची वेणी चक्कर घेते ढाकून, पांडुरंगाचे नाव घेते सर्वांचं मन राखून. नवलादेवी माते वंदन करते तुला, पांडुरंगाचे नाव घेते आशीर्वाद दे मला.
वा वा, टाळ्या.
नाव घेते, आशीर्वाद असावा, नवनाथरावांसोबत संसार सुखाचा माझा व्हावा.
वा वा, खूप. तळ्यात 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 मळ्यात मळ्यात.
बाद पाय लागला.
छत्रपती शिवाजी महाराज होते महाराष्ट्राच्या मातीचा कणा. किरणरावांचे नाव घेते, सर्वांनी जय महाराष्ट्र म्हणा.
अरे या विजेते
कृतिका सावंत.
रंगबेरंगी धमाल मस्ती युट्यूब वरती तुम्ही सर्च करा आणि विनोदी व्हिडिओंचा आनंद घ्या. हसत राहा, हसत राहिल्याने निरोगी राहाल आणि आनंदी राहाल. व्हिडिओ पहा आणि आनंदी व्हा. धन्यवाद.
पाच.
वडाची पान वडाची लेक जाधवांची सून तोरसकरांची. तोरसकरांच्या घरी काय काय पाली, चौघ्या नारी स्वयंपाक करी, स्वयंपाक करून समई लावल्या तीनशे साठ आणि आज आहे नवलादेवीच्या मंदिरात पूजेचा थाट.
अरे वा वा, टाळ्या वाजवा. पुढे नका. एक बॉल झालेला आहे, होणार.
फुलटॉस टाक, फुलटॉस फुलटॉस
फक्त सहा बॉल देण्यात येतील हा. दोन.
अरे नवनाथ, तू बरोबर बॉलिंग शिकवलीस नाही वाटतं त्यांना.
एक बॉल गेल्यावर जरा जोरात टाळ्या मारा.
एक बॉल गेला गेला गेला. वा वा,
फुलटॉस टाक.
चल
एक बॉल
छान छान, एक बॉल गेलाय. थोडा पुढे टाका, बरोबर जाणार, जरा पुढे.
नाही,
लास्ट बॉल आहे.
एकच.
अरे एकच बॉल टाकलेला आहे वहिनी.
हे नाव घ्या सुरेश, नाव घे.
नाव काय तुमचं?
हा चालू.
चला घ्या बॉल, स्टार्ट. जरा पुढे, जोरात जोरात टाका, जोरात. जरा जरा पुढे, अजून जोरात.
तीन झाले. चार,
हो
पाच, पाच झाले.
झाले का रे? एक बॉल आहे, एक बॉल आहे. चला
सहा.
हो, एक ही बॉल.
जोरात टाळ्या मारा.
टाळ्या वाजवा ना. अरे सांगावं लागतं तुम्हाला. चला सुरुवात. हा वाकू नका.
एक,
हा रेषेच्या मागे राहा, वाकू नका.
तीन बाद,
तीन. जरा जरा पुढे, जरा समोर पुढे.
चार बाद, पाच बाद, लास्ट बॉल.
हो शेवटचा चान्स आहे, शेवटचा, व्यवस्थित टाका.
पाच.
अरे टाकायला पाहिजे. अरे वा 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 वा, ए टाळ्या वाजवा.
अरे जोरात टाळ्या मारा. एक,
वा वा, गुड गुड.
दोन झाले.
थोडा थोडा बाजूला.
थांब थांब थांब.
चार, दोन राहिले.
हो शेवटचा बॉल, शेवटचा बॉल आहे.
पाच आणि लास्ट बॉल. एक टाकला, एक.
हो नका, वरती वरती जरा पुढे टाका, जरा पुढे वरतून.
शाबास. बादली तिकडे. चष्मा काढ, चष्मा काढ, दिसत नाही बादली.
काही नका करू, काही रिलॅक्स होऊन टाका.
दुर्वेश दुर्वेश थांब.
हा शेवटचे तीन बॉल, दोन टाकलेच पाहिजे.
थोडं साईडला.
अरे चुकला चुकला चुकला.
हो हो हो, अरे टाळ्या वाजवा, ए टाळ्या वाजवा.
तुपासारखा रूप, प्रभासारखा जोडा,
विनोद बारकरांचे नाव घेते, रस्ता माझा सोडा. सरकारातून आले रूपा, नाव घेते सर्व मंडळीने ऐका. जाणे जांगोळी पिठारी, जाणे जांगोळी चिपाणी पाणी, आली गम्याची राणी, आल्यापासून झाली शानी. तुकाराम महाराजांची गादी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पन्हाळगड, त्यावरून आली अंबिका, चंद्रसूर्य पडित असती, कृष्ण बहिणा पाणी पिते, अत गंगा पत गंगा अर्पण झाली काशी, काशी दये जरा ऋषी, तुळशी बागशाही. विनोद बारकरांचा जोडा पंढरपुराशी जाई.
लक्ष्मण लक्ष्मण घाडी कुठे असतील त्यांनी इथे मंडपात येण्याची कृपा करावी.
खेळ पैठणीचा हा कार्यक्रम या ठिकाणी नवीन चालू केला होता. तर धुपकर
अच्छा, सर्वांनी टाळ्या.
थांबा थांबा.
नम्रता तोरसकर यांनी एक नंबर काढलेला आहे.
हा फोटो काढ. व्हिडिओ काय काय हा, मी करतो मी करतो.
तुम्हाला आठवतं, तुम्ही गेलो
जीवनरूपी सागरात संसाराची नौका, जीवनरूपी सागरात संसाराची नौका, संजय रावांचं नाव घेते, सर्वांनी ऐका.
हे टाळ्या वाजवा. हे सर्वांनी शांत करा आता, नाव घेतात ऐका.
सर्वांनी पाणी घ्यायची आहे.
हिमालयात आहेत बर्फाच्या राशी, हिमालयात आहेत बर्फाच्या राशी, नवनाथरावांचं नाव घेते नवलादेवीच्या उत्सवा दिवशी.
अरे खूप छान, खूप. होम मिनिस्टर. अरे घरी.
की आता या ठिकाणी सहा वाजता केलेलं आहे मंडळाने, तरी सर्व मारीवाल्यांचा लाभ घ्यायचा आहे. शंभर रुपये आणि पाच रुपये.